होतो आणि तेव्हा आम्ही अ, कर्टन कॉल जेव्हा घ्यायचा होता तेव्हा गिरीश काका अ, बोलले, मोने बोलले, दोघंही बोलले आणि त्याच्यानंतर मध्येच एक बाई उठून म्हणाली, pornima तळवलकरनी खूपच छान काम केलंय. <laughs> मला इतकं म्हणजे इत- एका सेकंदात मी रडायला लागले. होणार सून मी मध्ये तुम्हाला पाहिलंय आणि आता त्याच्यानंतर इतकी वर्ष आम्ही तुम्हाला स्क्रीनवर बघतोय आणि तुम्हाला प्रत्यक्ष बघण्यात एक वेगळीच अ, हे आहे आणि खूप बरं वाटलं तुम्हाला प्रत्यक्षात बघून.
लागले तिथे.
आम्हाला इच्छा होती प्रत्यक्षात तुम्हाला भेटायची. हे कमेंट्स खूप येतात.
नमस्कार, मी रुचिका भोंडवे, Star Vishwaमध्ये तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत. आज पुन्हा एकदा नव्या सेटवर आली आहे आणि अर्थातच आज माझ्यासोबत आहे pornima talwalkar ताई. तुझं सगळ्यात आधी मनापासून स्वागत.
Thank you, thank you very much.
खूप गोड दिसतीयस या लुकमध्ये सुद्धा. आपण पहिल्यांदाच भेटलोय बाई.
पहिल्यांदाच. हो, हो.
कशी आहेस बाय the way, कसं चाललंय सगळं?
फर्स्ट क्लास, मस्त छान चाललंय.
खरं तर भरपूर सिरियल्स मधून पाहिलंय, आईच्या भूमिकेतून पाहिलंय, सासूच्या भूमिकेतून पाहिलंय, पण आता मला असं वाटतंय की या स्थळ आले धावून या नाटकामध्ये कोणीतरी तुझ्या मागे लागलेलं आहे.
अ, मागे लागला इन the sense अगदी मागे मागे असं नाही म्हणता येणार, लग्न करायचंय माझ्याशी असं मागे लागलेलं आहे. सो बघू आता, अ, जर तुम्ही नाटकाला याल तर तुम्हाला कळेल कोणाशी लग्न करणार आहे मी. <laughs>
नक्कीच नक्कीच, सगळे नाटक बघण्यासाठीच येणार आहे आणि अर्थात तुझ्या मागे कोण कोण लागलंय ते बघण्यासाठी येणार आहे. बाय the way, कसे चाललेत दौरे? कारण आता नवीनच नाटक आहे, म्हणजे ऑलमोस्ट एक दोन वर्ष होत आलेले आहेत.
नाही, नाही, नाही.
नाही, आता ओके, दोन महिने झालेत.
आत्ता अजून दोन दोन महिने झाले.
I am so sorry for that.
हां, हां.
पण मग या दोन महिन्यांमध्ये कितीतरी नाटकाचे दौरे आपले चालू आहेत, तर एकंदरीत हा प्रवास कसा चालला?
अ, खूपच छान चाललाय. म्हणजे आता आजचा आमचा अठ्ठावीसावा प्रयोग आहे आणि अं, म्हणजे मी इनिशियली मला जेव्हा नाटक मिळालं तेव्हा आधी मला खूप प्रेशर आलं होतं, कारण इतके दोन दिग्गज, अ, मी जरी एक्सपिरियन्स्ड असले तरी स्टेजचे दिग्गज म्हणजे अं, गिरीश काका आणि अ, संजय दादा दोघंही जण, त्या दोघांनी साठ साठ नाटकं केलेली आहेत आणि माझं हे सहावं नाटक आहे. सो मला इतकं ते प्रेशर आलं होतं की माझ्याच्याने हे होईल की नाही, मला जमेल की नाही. स- पण अ, ते हे प्रेशर माझं पाच सहा प्रयोगांपर्यंत कंटिन्यू होतं माझ्याबरोबर. मग नंतर नंतर हळूहळू मी ते कॅरेक्टर मला कळत गेलं आणि हळूहळू म्हणजे रि रिहर्सलमध्ये जेवढं कळलं नव्हतं तेवढं मला मग ते प्रयोगात कळत गेलं आणि मी मग ते करत गेले आणि आता मी खूप बऱ्यापैकी रिलॅक्स्ड आहे. <laughs> हं.
क्या बात आहे. मला सांग, हे जे पात्र आहे ते तुझ्यापर्यंत येऊन कसं पोहोचलं? म्हणजे नाटकाचं ऑडिशन झालं होतं की काय, कशा पद्धतीने?
अ, नाही, नाटकाचं ऑडिशन नव्हतं झालं. अं, आम- आधीचे आमचे जे प्रोड्युसर होते ते मला ओळखत होते आणि त्यांनी मला डिरेक्टली फोन केला की विचारलं की करणार का तू? आधी खरं तर हे नाटक मी खरं फ्रँकली सांगते, माझी मैत्रीण होती अं, शर्वाणी पिल्लेला विचारलं होतं आधी हे नाटक, पण मग सगळ्यांचं म्हणणं ठरलं की ती खूप लहान दिसेल, सो म्हणून असं तिने मा- मला वाटतं मग प्रोड्युसरनी माझं नाव सजेस्ट केलं की आपण हिला विचारून बघूया. आणि त्यावेळेला नेमकं माझं माझी एकच सिरियल चालू होती, दुसरं काही काम नव्हतं. सो मी म्हटलं की मला स्क्रिप्ट आवडली तर मी नक्कीच करेन म्हणून. मग स्क्रिप्ट ऐकवली मला आमच्या डिरेक्टरनी, हेमंत एदलाबादकरनी. स्क्रिप्ट ऐकली, फारच अ, मी म्हटलं खूप क्यूट आहे ही स्क्रिप्ट, म्हणजे ज्यांनी कोणी अ, ऐकली असेल त्यांना सगळ्यांनाच मे बी आवडेल ही, अशी छान स्क्रिप्ट आहे. सो मी हो म्हटलं. मी म्हटलं तुम्हाला जर माझ्यावर विश्वास असेल तर मी करायला तयार आहे म्हटलं. अशी ती मला मिळाली आहे. म्हणजे हे नाटक ऍक्च्युली म्हणायला गेलं तर खूप इझिली माझ्याकडे आलं असं असं मी म्हणेन, म्हणजे कष्ट न करता.
बरोबर. ओके. <laughs> याला पण कष्ट लागतात कॉन्टॅक्ट्स मिळवणं आणि तिथपर्यंत आपलं काम पोहोचणं त्यासाठी सुद्धा.
<laughs> बरोबर, बरोबर.
खरं तर गिरीश सर आहेत, इकडे संजय मोने सर आहेत. कधी असं झालंय की अ, अचानक प्रयोगामध्ये चुकलंय किंवा तालमीमध्ये काहीतरी चुकलंय आणि कान पकडून म्हटलंय परत परत त्या चुका झाल्या नाही पाहिजे, असं काही इन्सिडेंट?
खरं सांगायचं तर अजिबातच नाही. म्हणजे अ, मला पाठांतर व्हायला म्हणजे शेवटपर्यंत माझ्या हातात स्क्रिप्ट असायची, शेवटपर्यंत. म्हणजे ते त्या दोघांचं बऱ्यापैकी पाठ झालं होतं. म्हणजे ती स्क्रिप्ट सोडून दिली होती त्यांनी कधीच, आणि मग प्रॉम्प्टिंग करायचे मध्ये मध्ये त्यांना. पण मी शेवटपर्यंत, मी म्हटलं माझी स्क्रिप्ट नाही, मी मला माझं मार्किंग त्याच्यावर केलेलं असायचं. त्यामुळे मी म्हटलं मी स्क्रिप्ट नाही सोडणार शेवटपर्यंत. मला जेव्हा मी कम्फर्टेबल फील करेन तेव्हा म्हटलं मी स्क्रिप्ट सोडीन. आणि दोघांनी मला असं काहीच कधीच नाही. मी इव्हन मी त्यांना सांगितलं होतं जेव्हा मी सुरू केली आमची रिहर्सल आमची स्टार्ट झाली तेव्हा दोघांनाही मी सांगितलं की प्लीज काहीही माझं चुकीचं वाटलं, अं, सूर चुकला किंवा काहीही चुकलं तरी प्लीज मला सांगा, मला असं काहीच वाटणार नाही की तुम्ही जे काही सांगाल ते माझ्या भल्यासाठीच असेल. सो प्लीज सांगा मला काहीही चुकलं तरी. तर आत्ता सुद्धा काही एखादा इकडचं तिकडचं झालं तर मला ते अ, सांगतात की नाही हे आता असं घे हा, हे पुढच्या प्रयोगात तसं घे, असं वगैरे वगैरे.
हां. भीती वाटते का त्यांच्यासोबत काम?
नाही, आता अजिबातच नाही. इनिशियली एकदम अ, म्हणजे गिरीश काकांबरोबर मी काम पण केलंय. मी अवंतिकामध्ये माझे सासरे होते ते, सो ते मला माहितीच होते. संजय दादाबरोबर एक पायलट शूट केलं होतं. सो तसं त्यांच्याबरोबर मी काम केलेलं होतं, पण असं नाटक ॲज सच नाही, पहिल्यांदाच.
बरं.
पण अ, छान आहेत ते. काही म्हणजे खूप सिनियर आहेत म्हणून अ, रागावणं, चिडणं, वेगळी वागणूक देणं वगैरे असं अजिबातच काही नाही. खूप खूप छान आहेत दोघंही.
बरं, एखादी फॅन मोमेंट आहे का तुझी याच्यामध्ये, या नाटकाच्या इंडस्ट्रीमध्ये? कारण हे नाटक तर आत्ताच आलंय, पण कधी खूप जेन्युइन की बाबा हा फॅन मला खूप आवडला आणि ह्यांचं जे काही आहे ते मला खूप म्हणजे बाय हार्ट मी सांगेल की खूप आवडली मला ही गोष्ट.
अ, नाही, अशी ॲज सच काही नाहीये. कारण माझं फक्त हे स- सीरियल वाले येतात नाटकाला जेव्हा, तेव्हा खूप कौतुकाने भरभरून सांगतात की होणार सून मी मध्ये तुम्हाला पाहिलंय आणि आता त्याच्यानंतर इतकी वर्ष आम्ही तुम्हाला स्क्रीनवर बघतोय आणि तुम्हाला प्रत्यक्ष बघण्यात एक वेगळीच अ, हे आहे आणि खूप बरं वाटलं तुम्हाला प्रत्यक्ष बघून, आम्हाला इच्छा होती प्रत्यक्षात तुम्हाला भेटायची. हे कमेंट्स खूप येतात आणि खूप छान काम करतेस, खूप छान. म्हणजे मला असं भरून येतं कधी कधी. एक दिवशी स्टेजवर म्हणजे काय झालं, मला एक आवडेल सांगायला.
हां, हां.
अ, मला वाटतं आम्ही पुण्यात प्र-, का, अ, नाही पुण्यातच प्रयोग करत होतो आणि तेव्हा आम्ही अ, कर्टन कॉल जेव्हा घ्यायचा होता तेव्हा गिरीश काका अ, बोलले, मोने बोलले, दोघंही बोलले आणि त्याच्यानंतर मध्येच एक बाई उठून म्हणाली, pornima तळवलकरनी खूपच छान काम केलंय.
हं, हं.
<laughs> मला इतकं म्हणजे इत- एका सेकंदात मी रडायला लागले तिथेच. मग माझी प्रोड्युसर आहे मंगलताई, मंगल केंकरे, ती मला एकदम मिठी मारून, तू का रडतीयस? म्हटलं अगं मला भरून आलं, कुणीतरी माझ्यासाठी म्हणतंय की खूप छान काम करते. सो ती एक आठवणीत राहण्यासारखी गोष्ट आहे माझ्यासाठी.
आता सुद्धा तुझ्या डोळ्यातून पा- पाणी येतंय.
<laughs>
खरंच खरंच खूप मोठी आणि फॅ- मोठी फॅन मुवमेंट आहे ही. आणि मला एक विचारायचं आहे, तुझे डोळे खरे नॅचरली असे आहेत की तू लेन्स लावले आहेत? खरं तर आमच्या प्रेक्षकांना नक्की दाखव. म्हणजे जोकचा पार्ट नाहीये, पण डो- बोलके डोळे ज्याला म्हणतात, घारे डोळे जसे असतात तसे डोळे आहेत, जे की पाहता क्षणी कळतं की मनात काही चालून जाऊ शकतं असं.
हो, हो.
बाय the way, या सगळ्या जर्नीसाठी खूप खूप मनापासून शुभेच्छा. आणि अ, सगळ्यात महत्वाचं म्हणजे आपल्याकडे भरपूर वेळ असता तर छान गप्पा मारल्या असत्या.
हो, ऍक्च्युली झालं.
आता आपलं नाटक पण चालू होणार आहे, त्या निमित्ताने सरांनीच मला सांगितलं थोडाच वेळ घे म्हणून.
हम्म. हो, कारण तयार पण व्हायचंय.
हो, येस येस, चालेल. पुढच्या नाटकांसाठी आणि अर्थातच आता जो होणारे नाटक आम्ही नक्की पाहणार आहे. खूप मनापासून शुभेच्छा. Thank you so much.
Thank you so much. Thank you, thank you.